वंचित बहुजन माथाडी व जनरल कामगार ट्रान्सपोर्ट युनियन रायगड जिल्हाध्यक्ष श्री नागेश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली रायगड जिल्ह्यातील औद्योगिक क्षेत्रात एम I D C क्षेत्रात थर्ड पार्टी कंत्राट पद्धती विरोधात पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जाहीर उपोषण करण्यात येणार आहे. आपल्या रायगड जिल्ह्यातील एम I D सीमध्ये बऱ्याच कंपन्यांमध्ये थर्ड पार्टी कंत्राट पद्धती चालू आहे. मुले मेहनत करून खूप पैसे खर्च करून शिक्षण घेत आहेत. त्यांना या कंपन्यांमध्ये थर्ड पार्टी कंत्राटी पद्धतीमध्ये काम करावे लागत आहे. या थर्ड पार्टी कंत्राटी पद्धतीमुळे कामगार परमनंट होत नाही. या मुलांमध्ये देशाच्या सीमांचे रक्षण करणारे जवान, शेतकरी, पोलीस बांधव, गोरगरीब घरातील मुले आहेत. या मुलांना आपले काम टिकेल की नाही याची शाश्वती नाही. काही मुलांचे तर यामुळे लग्न देखील जुळत नाही. त्यांना कंत्राटीमध्ये काम करत असल्याने कोणी मुलगी द्यायला तयार नाही. यामुळे अनेक मुले निराशेमध्ये आहेत. यामुळे तरुण कामगार आत्महत्या देखील करू शकतात. रायगड जिल्ह्यातील सुशिक्षित तरुण तरुणी वर्ग चांगल्या प्रतीचे शिक्षण घेऊन जिल्ह्यात अनेक औद्योगिक क्षेत्र असून देखील त्यांना योग्य पद्धतीच्या नोकऱ्या मिळत नाहीत. म्हणून अनेक गावखेडी ओस पडली आहे. घरादारांना टाळे लागले आहे. गावातील तरुण वर्ग मुंबई, पुणे शहराकडे वळला आहे. तरी थर्ड पार्टी कंत्राटी पद्धतीस आमचा विरोध असून आपण या पद्धतीमध्ये सध्या कार्यरत असणाऱ्या सर्व कामगार वर्गाला नियमांच्या अधीन राहून कायमस्वरूपी कामावर रुजू करावे, कारण त्यांच्या तुटपुंज्या पगारात त्यांचा उदरनिर्वाह देखील होत नाही व त्यांना कोणत्याही सोयीसुविधा मिळत नाही. म्हणून अशा जालिम थर्ड पार्टी कंत्राटी पद्धती विरोधात दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रायगड जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर उपोषणास बसणार असल्याचे वंचित बहुजन माथाडी व जनरल कामगार ट्रान्सपोर्ट युनियन रायगड जिल्हाध्यक्ष नागेश देशमुख यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे. यावेळी रायगड जिल्हा उपाध्यक्ष दीपक गायकवाड, रायगड जिल्हा सचिव श्री हर्ष कांबळे, सदस्य निकेत तांबट आणि कार्यकर्ते उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, रायगड तक.